प्रिय मित्रांनो, आज मी तुम्हाला एक भला मोठा चमत्कार दाखवणार आहे. विशेष म्हणजेच फ्रान्सच्या अविग्नॉन ह्या शहरामध्ये एक घडलेला हा चमत्कार. आणि आपल्याला माहिती आहे की अविग्नॉन हे फार मोठं महत्त्वाचं शहर आहे, अशासाठी की मध्ययुगामध्ये त्या ठिकाणी 7 पोप राहत होते आणि ते 7 पोप तिथे राहिल्यानंतर परत ते आपल्या रोमला गेले. महत्त्वाची गोष्ट अशी की त्या अविग्नॉनमध्ये एक छोटंसं देऊळ आहे आणि त्या देवळामध्ये त्याला म्हणतात ग्रेट पेनिटन्स चर्च. म्हणजेच जे लोक आपल्या पापाबद्दल पश्चाताप करतात त्यांच्यासाठी हे देऊळ जणू काही बांधलेलं होतं. आणि त्या ठिकाणी काही असे मंग, ज्याला आपण म्हणतो मठात राहणारे मठवासी त्या ठिकाणी राहत होते. आणि ह्या विशेषतः 30 नोव्हेंबर 1433 साली त्या ठिकाणी हा फार मोठा चमत्कार घडला. त्या चमत्काराच्या वेळी त्या ठिकाणी भरपूर पाऊस पडत होता. म्हणजे इतका पाऊस पडत होता की जणू काही सगळं शहर पाण्याने भरून गेलेलं होतं आणि सगळीकडे पुराची अवस्था निर्माण झालेली होती. त्यामुळे त्या ठिकाणी त्या दिवशी म्हणजे त्या मठवासींनी रोज संध्याकाळी ते लोक आपला पवित्र साक्रामेंताचा आशीर्वाद देण्यासाठी किंवा ज्याला आपण भक्ती म्हणतो ती भक्ती करण्यासाठी ते लोक पवित्र साक्रामेंत खुलं करून ठेवत असे. म्हणजे आपल्या मॉन्स्ट्रॉसमध्ये आपण जी भाकर ठेवतो त्या प्रकारे ते अल्तारावरती ठेवून नंतर लोकांसाठी संपूर्ण दिवस ते खुलं ठेवीत असत. आणि त्या प्रकारे हा एक दिवस म्हणजे 30 नोव्हेंबर ह्या दिवशी त्यांनी ते ठेवलं. आणि त्यानंतर त्यांनी प्रार्थना केल्यानंतर ते मठामध्ये परत त्यांच्या कार्यासाठी गेले. पण माझ्या प्रिय बंधूंनो, त्या दिवशी त्या पावसामुळे बऱ्याच प्रमाणामध्ये पुराचं पाणी वाढत राहिलं, त्यामुळे लोक कदाचित तितकी आली असतील की नाही ठाऊक नाही, परंतु बऱ्याच प्रमाणामध्ये लोक असावेत असं देखील त्यांनी गृहीत धरलं. परंतु संध्याकाळी लवकरच ते त्या ठिकाणी आले. म्हणजे जे प्रमुख त्यांचे अधिकारी होते ते स्वतः आले आणि त्यांच्याबरोबर दुसरे एक धर्मगुरू. आता तिथे जायचं म्हणजे त्यांचं घर थोडंसं लांब होतं, म्हणून त्यांना तेथून एका छोट्या बोटीमधून यायला लागलं. आणि त्या बोटीतून ते उतरल्यानंतर त्यांना आश्चर्याचा धक्का बसला, कारण त्यांनी तो चमत्कार त्यांच्या डोळ्यांनी पाहिला आणि ते खरोखर आश्चर्यचकित झाले, कारण त्या देवळाच्या चारही बाजूला पाणी होतं. आपल्या छातीवर आपण म्हणतो पाणी, तशा प्रकारचं पाणी. परंतु ज्या वेळेला त्याने त्या देवळाच्या प्रवेशद्वारामध्ये पाय टाकला तेव्हा त्यांना दिसलं की सगळं सुकं आहे, म्हणजे जमीन सुद्धा भिजलेली नाही. आणि तो देवळात जाण्याचा मार्ग आल्तारापर्यंत सगळा खुला आहे आणि पाणी उभं आहे. म्हणजेच मोशेच्या काळामध्ये त्या लाल समुद्रातून परमेश्वराने त्यांना मार्ग काढून दिला होता आणि त्यावेळेला तो पाणी उभं होतं आणि मार्ग सुकलेला होता आणि लोक तेथून धावत जाऊ शकत होते. तशा प्रकारचा मार्ग ह्या देवळामध्ये आज निर्माण झालेला होता. हा फार मोठा चमत्कार होता. आणि माझ्या प्रिय बंधूंनो, मग ते गेल्यानंतर त्यांनी अगोदर त्या ठिकाणी सगळ्या धर्मगुरूंना आणि सगळ्या परिसरातील लोकांना कळवलं आणि इतक्या पावसात देखील त्या पुरातून लोक, शेकडो लोक त्या ठिकाणी आले आणि त्यांनी पाहिलं की हा किती मोठा चमत्कार आहे आणि त्यांच्या बिशपांनाही कळवलं. आणि माझ्या प्रिय बंधूंनो, तो दिवस एक महान दिवस समजला जाऊ लागला. म्हणजे त्या क्षणी हा पाणी उभं राहिलं आणि आल्तार आणि ती जमीन सुकी होती. देवळाच्या प्रवेशद्वारापासून आल्तारापर्यंतचा सगळा मार्ग सुक्का होता. हा फार मोठा चमत्कार लोकांनी पाहिला आणि त्या ठिकाणी नंतर त्यांच्या अधिकारानुसार दरवर्षी तो दिवस तो साक्रामेंताचा दिवस समजला जाऊ लागला आणि दरवर्षी मोठा कार्यक्रम तिथे होऊ लागला. पण माझ्या प्रिय बंधूंनो, हा साक्रामेंताचा चमत्कार पाहून सगळ्या लोकांना अगदी पोपनं सुद्धा आश्चर्य वाटलं आणि त्यांचे प्रतिनिधी देखील येऊन त्यांनी त्या ठिकाणी पाहिलं की हा काय प्रकार आहे. म्हणून माझ्या प्रिय बंधूंनो, ते सगळे लोक येईपर्यंत त्याने ते साक्रामेंत तेथून हलवलं नाही, कारण केवळ पवित्र साक्रामेंतामुळे हा चमत्कार झालेला होता. हो माझ्या प्रिय मित्रांनो, परमेश्वर हा कुठे आपल्याला कसा भेटेल हे आपल्याला सांगता येत नाही आणि तो कुठे चमत्कार करेल आणि त्यामुळे लोक कसे अचंबित होतील हेही आपल्याला सांगता येत नाही. परंतु परमेश्वर महान राजा आहे आणि हे पवित्र साक्रामेंत ज्या ठिकाणी प्रभू परमेश्वर हजर आहे त्या ठिकाणी चमत्कार हा होतोच.